नमस्ते. ग्रामोदय विचार माध्यमातून आज मी रमेश मुकादम उद्या होणाऱ्या 11 लोकसभा मतदारसंघाच्या लढतीबद्दल बोलण्याचा प्रयत्न करणार आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. महाराष्ट्रामध्ये उद्या 11 मतदारसंघ, जे की धाराशिव, लातूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, माढा, सोलापूर, हातकणंगले, सातारा, कोल्हापूर, बारामती या ठिकाणी निवडणूक होणार आहे आणि या निवडणुकीमध्ये दिग्गज मंडळी यांचं भवितव्य सीलबंद पेटीमध्ये होणार आहे. त्यातील सर्वात महत्त्वाची लढत ही बारामती मतदारसंघामध्ये आहे. बारामती मतदारसंघात शरद पवार यांना शह देण्यासाठी सुप्रिया सुळे विरुद्ध सुनेत्रा पवार अशी एक लढत लावण्यात आलेली आहे आणि मोदी शहा यांनी त्या दृष्टीनं या ठिकाणी या मतदारसंघात प्रचार देखील केलेला आहे. ही लढत प्रेक्षणीय होणार आहे. तसेच कोल्हापूरचे छत्रपती शाहू यांचे वारसदार, कोल्हापूरच्या घराण्याचे एक सामाजिक समता ज्यांनी प्रस्थापित केली, बहुजनांना राखीव जागा ज्यांनी दिल्या, अशा छत्रपतींच्या विरोधात शशिकांत शिंदे यांची लढत होणार आहे. तर सातारा या अत्यंत महत्त्वाच्या अशा लोकसभेमध्ये मोठी लढत होणार आहे. सांगलीची लढत तर प्रेक्षणीय आहे. त्यामध्ये वसंतदादा पाटील यांच्या घराण्यातील विशाल पाटील आणि संजय पाटील, भारतीय जनता पार्टी यांच्यामध्ये प्रेक्षणीय लढत होणार आहे. तर माढा या ठिकाणी आणि हातकणंगले या ठिकाणी देखील महत्त्वाची अशी लढत आहे आणि त्या ठिकाणी हातकणंगलेमध्ये स्वाभिमानी शेतकरीचे राजू शेट्टी यांच्यामध्ये यांचं भवितव्य सीलबंद पेटीमध्ये बंद होणार आहे. अशा दिग्गज मंडळीच्या ह्या लढतीमध्ये कोण यशस्वी होतो हे पाहण्याची आपल्याला उत्सुकता असेल.
दोन फेज शांततेने पार पाडली, त्याच पद्धतीने तिसरा फेज देखील सार्वजनिक शांतता आणि सुव्यवस्थामध्ये राखण्याचा प्रयत्न प्रशासन करेल आणि 2024ची लोकसभेची निवडणूक ही उत्साहपूर्णपणे संपन्न करतील अशा आशा आहे. बघूया या 11 लोकसभा मतदारसंघामध्ये जनता कशा प्रकारे निवडणुकीला आपले उमेदवार विजयी करते आहे. त्यात रायगडमध्ये देखील अत्यंत महत्त्वाची अशी लढत आहे. त्यामध्ये तटकरे आणि गीते, अनंत गीते यांच्यामध्ये महत्त्वाची लढत आहे. बघूया आता कोण कशा प्रकारे बाजी मारत आहे, लोक, सामान्य लोक कशा प्रकारे मतदान करतात हे दिसून येणार आहे. माझा व्हिडिओ आपल्याला आवडला तर लाईक करून सबस्क्राईब करा. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय भारत.